अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच मंगळवार. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचे अत्यंत प्रभावी असणारे काही मिठाचे उपाय सांगणार आहे. मग तुम्ही लहानपणापासून अगदी पूर्वीपासून ऐकलं असेल, तुम्ही तुमच्या आजीकडून किंवा पणजीकडूनही ऐकलं असेल की जेव्हा जेव्हा घरामध्ये नजर लागते, जेव्हा आपल्या घरातील लहान बाळ रडतं तेव्हा आजी म्हणते की मीठ थोडंसं दे, मी याची नजर काढते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये एखादा शुभ कार्यक्रम असतो, एखादा पवित्र कार्यक्रम होऊन जातो, त्यानंतर आपली आजी आपल्या घराची नजर काढते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपण जेव्हा लक्ष्मीची सेवा करतो किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं व्रत धरलं जातं तेव्हा मिठावरती दिवा लावला जातो, म्हणजे मिठावरती दीपदान केलं जातं. बघा, मीठ जे आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, बाधा, नजर, तांत्रिक बाधा, जादूटोणा हे सगळं दूर करतं. मीठ हे दारिद्र्याला नष्ट करतं आणि मीठ हे सकारात्मकतेला आपल्या घरात आणतं. मिठाचे असे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यापैकी एक जरी उपाय तुम्ही केला, कर्जातून मुक्तता होईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, घरामध्ये धनप्राप्ती येईल, पैशांचे ओघ वाढत जातील, लक्ष्मी प्रसन्न होईल. बघा, मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि माता लक्ष्मीचा उगम जो आहे तोही समुद्र मंथनातून झालेला आहे. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचे माहेरघर असेही म्हटले जाते. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात खूप कर्ज आहे. काही केल्या कर्ज फिटत नाहीये, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत आहे. ही समस्या असेल तर हा पहिला उपाय नक्की करा. कुठल्याही मंगळवारच्या <coughs> दिवशी बघा, मंगळवार हा लक्ष्मीप्रिय दिवस आहे, मंगळवार हा लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस आहे. त्यामुळे शक्यतो मिठाचे उपाय मंगळवारी करावेत. मंगळवारी केलेले उपाय हे शंभर टक्के फलदायी असतात. तुम्हाला काय करायचं आहे, दोन नागवेलीची म्हणजे विड्याची दोन पानं घ्यायची आहेत. ही दोनही विड्याची पानं घेऊन कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यासोबत थोडंसं बारीक किंवा खड्याचं मीठ घेऊन जायचं आहे, एक दिवा घेऊन जायचा आहे आणि थोडीशी हळद घेऊन जायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा, मातीचा, कणकेचा कुठलाही दिवा, फक्त पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. दोन विड्याची पानं जी घेऊन गेलेली आहात ही दोनही पानं तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहेत. एकावर एक पान राहील, एका पानावर दुसरं पान, अशा पद्धतीने दोनही पानं ही पिंपळाच्या बुडाजवळ ठेवून द्यायची. त्या पानावरती हळदीने, हळदीत थोडं पाणी घाला, हळद ओली करा आणि हळदीने त्या पानावरती फक्त कर्जमुक्ती इतकं लिहा. एकच शब्द लिहायचा, कर्जमुक्ती. हा एक शब्द लिहिल्यानंतर तो शब्द कर्जमुक्ती हळदीने जे लिहिलेलं आहे ते संपूर्ण मिठाने झाकून घ्यायचं. हातात मूठ मीठ घ्यायचं, मूठभर मीठ जे आहे ते त्या पानावरती टाकायचं आणि कर्जमुक्ती हा शब्द पूर्ण मिटून टाकायचा. ठीक आहे, इतकं करून झाल्यानंतर त्या पाण्याच्या सॉरी त्या पानाच्या वरती म्हणजे जे मीठ आपण ठेवलेलं आहे पानावरती त्याच्यावरती तिथे लावलेला जो दिवा आहे तो उचलायचा आणि त्या विड्याच्या पानांवरती हा दिवा लावायचा. त्यानंतर तो दिवा व्यवस्थित पानांसकट व्यवस्थित पिंपळाच्या झाडा झाडाजवळ ठेवून द्यायचा आणि पिंपळाच्या झाडाला एकवीस वेळा प्रदक्षिणा घालायच्या. एकवीसही वेळा प्रदक्षिणा घालत असताना कर्जमुक्ती मंत्र म्हणायचा. आता कर्जमुक्ती मंत्र नीट ऐका. ओम ह्रीम श्रीम सर्व कर्जाय कर्जाय मुक्तिहा. ओम श्रीम ह्रीम सर्व कर्जाय कर्जाय मुक्तिहा. ओम श्रीम ह्रीम सर्व कर्जाय कर्जाय मुक्तिहा. फक्त हा कर्जमुक्तीचा मंत्र म्हणायचा एकवीस वेळा, प्रदक्षिणा घालायच्या, ती पानं तो दिवा तिथेच सोडायचा आणि घरी यायचं. हा उपाय तुम्ही तीन महिने केलात, तीन महिने एखादा मासिक धर्मात जर मंगळवार गेला किंवा खूप काहीतरी असेल आणि त्यावेळेस एखादा मंगळवार गेला तर चालू शकतो, पण तीन महिने जर मंगळवारी हा उपाय केला, तीन महिन्यांमध्ये न कमी होणारं न फिटणारं जे कर्ज आहे ना तेही फिटून जाईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसरा उपाय इच्छा पूर्ण करण्यासाठी. प्रत्येकाच्या मनात काही ना काही कसली ना कसली इच्छा असते. कधी घराची, व्यवसायाची, उद्योगाची, कधी स्वतःचं फ्लॅट, जागा किंवा सोनं चांदी, काही इच्छा असू शकते. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा दुसरा उपाय. काय करायचंय, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ या वेळामध्ये एक लाल रंगाचं फडकं, लाल रंगाचं कापड घ्यायचं. त्या कापडामध्ये एवढं तरी मीठ घालायचं. कापडावरती आपल्या हाताच्या मुठीत मावेल एवढं मीठ कापडावरती ठेवून द्यायचं आणि त्या मिठामध्ये एक सुपारी ठेवायची. कापडामध्ये बघा, पुन्हा एकदा एका लाल कापडामध्ये मीठ ठेवायचं, मिठामध्ये एक सुपारी ठेवायची, एक सिक्का ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्यामध्ये सात तुरटीचे खडे घालायचे. छोटी छोटी तुरटी, सात तुरटीचे खडे आणि तुरटी घातल्यावर सगळ्यात शेवटी सात लवंगा. सगळं साहित्य कापडात घातलं की कापडाला घट्ट गाठ मारायची. एक छानपैकी छोटी पोटली तयार करायची. आता तयार केलेली पोटली आणि त्याच्यासोबत एक नारळ घ्यायचा, एक श्रीफळ घ्यायचा. नारळ आणि जी पोटली तुम्हाला मी सांगितलेली आहे दोनही गोष्टी घेऊन मंगळवारच्या दिवशी कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. कुठेही हनुमानाचं मंदिर जिथे असेल तिथे हनुमानाच्या मंदिरामध्ये गेलात की त्यानंतर जो नारळ आपण घेतलेला आहे, सगळ्यात पहिले हा नारळ दोनही हातांमध्ये घेऊन इच्छा सांगून हनुमानांना तो अर्पण करायचा आणि ती जी पोटली आपण घेऊन गेलेलो आहोत मीठ आणि बाकीचं साहित्य असणारी, ही हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात किंवा जिथे कुठे जागा असेल तिथे वरती बांधायची.
मंदिरात बांधणं शक्य नसेल, मंदिराच्या बाहेर कुठलं तरी एखादं झाड असेल, कुठलंही झाड झाले चालेल, त्या झाडाला तुम्ही ही पोटली बांधली तरीही चालेल. ही इच्छापूर्तीची पोटली मिठासकट जर मंगळवारच्या दिवशी तुम्ही हनुमानाच्या मंदिरात किंवा मंदिराच्या बाहेर बांधली तर तुमची न होणारी इच्छा, अपूर्ण असणारी इच्छा, कठीण असणारी इच्छा, अशक्य असणारी अशी कुठलीही इच्छा असेल तर ती आवर्जून पूर्ण होईल. ठीक आहे. आता यानंतर शेवटचा उपाय. आता जो शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा शेवटचा <clears throat> शेवटचा उपाय आहे धनप्राप्तीसाठी. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्याकडे इतकं तरी धन असावं की खाऊन पिऊन थोडंसं तरी उरेल, मुलांचं शिक्षण होईल, घरामध्ये एखादी वस्तू होईल, इतका तरी पैसा असावा. आणि पैसा असणं महत्त्वाचं असतं. पैसा नसेल तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जात नाही, पैसाच नसेल तर मुलांचं नीट शिक्षण होत नाही, पैसाच नसेल तर माणूस कुठली हौसमौसच करू शकत नाही. त्यामुळे पैसा थोडा का होईना पण तो असावा. आता आपल्याला काय करायचे, मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री आठच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तीन मातीच्या पंट्या लागणार आहेत. तीन मातीच्या पंट्या. सगळ्यात पहिले काय करायचं तर एक मातीची पंटी घ्यायची, एक छोटी मातीची पंटी घ्यायची, त्या पंटीमध्ये पिवळी मोहरी घालायची. दुसरी मातीची पंटी घ्यायची, त्यामध्ये मीठ भरायचं आणि तिसरी मातीची पंटी घ्यायची, त्यामध्ये तूप घालायचं. सगळ्यात पहिली जी मातीची पंटी घेतलेली, मातीच्या पंटीऐवजी तुम्ही मातीचं कुठलंही भांडं घेतलं तरीही चालेल. देवघराच्या समोर पहिली मातीची पंटी ठेवायची, पण मातीचंच भांडं असावं लक्षात ठेवा. त्यामध्ये घालायची पिवळी मोहरी. पिवळ्या मोहरीच्या वरती पुन्हा मातीचं दुसरं भांडं किंवा दुसरी पंती ठेवायची. बघा यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे पहिली जी पंती तुम्ही तिथेशी ठेवणार आहात मोहरीची, त्यात कुठल्याही प्रकारची वात वगैरे घालायची नाही घालायची नाही. फक्त मूठभर मोहरी घालायची, त्यावरती दुसरी पंती ठेवायची. दुसऱ्या दुसरी जी पंती आपण ठेवलेली आहे त्या दुसऱ्या पंतीमध्ये मूठभर बारीक वाटलेलं जे मीठ असतं ते मीठ घालायचं आणि आता मिठावरती तिसरी पंती ठेवायची, म्हणजे तिसरं मातीचं भांडं ठेवायचं आणि यामध्ये तिसऱ्या भांड्यामध्ये मात्र तूप घालायचं, तुपासोबत एक वात लावायची. बघा वरती तुपाचा दिवा लावायचा. तीनही पंट्या एकमेकांवरती ठेवल्या, तुपाची पंटी प्रज्वलित करायची. इतकं करून झालं, तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं, उदबत्ती लावायची, माता लक्ष्मीला गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर पुढचा उपाय. यासाठी लागणार आहे एक काचेची बरणी. काचेची एक छोटी बरणी घ्यायची, पूर्ण बरणी भरून मीठ घ्यायचं. मीठ मंगळवारच्याच दिवशी खरेदी करायचं, बरणी भर बरणीत मावेल इतकं मीठ त्या बरणीमध्ये घालायचं आणि त्या मिठाच्या मध्यभागी मिठाच्या मध्यभागी एक चांदीचा तुकडा घालायचा. चांदीचा तुकडा म्हणजे तुम्ही चांदीचा फेडवा, अंगठी, चैन, लॉकेट, चांदीचं काहीही तुमच्याकडे असेल, चांदीचा मणी असेल, पैंजण असेल, काहीही, फक्त त्या मिठामध्ये चांदीची एक वस्तू घालायची.
ठीक आहे, चांदीची वस्तू मिठाच्या डब्यात घालायची, मिठाचं झाकण घट्ट पॅक लावायचं आणि ही मिठाची जी बरणी आहे ती गुपचूप आपल्या तिजोरीत ठेवायची. तिजोरीत, कपाटात, उत्तर दिशेला किंवा घराच्या ईशान्य दिशेलाही चालेल, पण जिथे कुणीही बघणार नाही शक्यतो अशा ठिकाणी ही जर मिठाची बरणी जी आहे ती तुम्ही ठेवली तर त्याचा जो लाभ आहे तो तुम्हाला पटकन बघायला मिळेल. आता ही बरणी आपल्याला कमीत कमी सहा मंगळवार होईपर्यंत सहा मंगळवार होईपर्यंत ही बरणी तुम्हाला गुपचूप लपूनच ठेवायची. जो सहावा मंगळवार येईल, समजा आजपासून मी हा उपाय केला, समजा आज मी मिठाच्या बरणीत चांदीचा खडा घातला, तीन पणत्या लावून ही बरणी <clears throat> मी जर गुपचूप लपून ठेवली तर जो सहावा मंगळवार येईल, आजपासून जो सहावा मंगळवार येईल त्या सहाव्या मंगळवारी ही मिठाची बरणी तिथून काढायची. चांदीची असणारी जी काही वस्तू असेल आपली आपली त्या आपल्या जागी ठेवून द्यायची आणि बरणीभर असणारं हे जे मीठ आहे हे कुठल्याही गरीब व्यक्तीला दान करायचं. आता जे लोक मंदिराबाहेर भिकारी लोक बसलेले असतात त्यांना द्या. आता मीठ कोण घेईल का, तर नाही. अशा वेळेस काय करा, त्या व्यक्तीला एक पन्नास शंभर रुपये द्या, काहीतरी दान करा, त्यांना सांगा माझी ही सेवा आहे, हे मीठ देखील घ्या आणि त्या पैशांसोबत ते मीठ त्या व्यक्तीला दान करा. जसं तुम्ही दान सहा मंगळवारमध्ये जसं तुम्ही हे मीठ त्या व्यक्तीला दान कराल, लक्षात ठेवा त्या क्षणापासून तुमची गरिबी, दरिद्रता, अपयश, अप्रगती, जे काही वाईट होतं, नजर, बाधा, इडापिडा सगळंच्या सगळं तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला एक सहा मंगळवारमध्ये अनुभवायला सुरुवात होईल. पैसा टिकत नव्हता तो टिकेल, लक्ष्मी स्थिरावेल, गरिबी, दरिद्रता, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, अपयश निघून जाईल आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.